Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता प्रतीक्षा आहे निकालाची. अवघे काही तास निकालासाठी राहिलेले असताना आता महाविकास आघाडीकडून हॉटेल पॉलिटिक्स करण्यास सुरुवात झालेली आहे. खुद्द खासदार संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा याबद्दल ही वाच्यता केली. नुकतंच महाविकास आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये झालेला महत्त्वपूर्ण निर्णय संजय राऊत यांनी सांगितलाय. ग्रामीण भागातील जे उमेदवार आहेत, जे नव्याने आमदार होतील त्यांना मुंबईत आणलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हॉटेल पॉलिटिक्स आणि घोडेबाजार हा काही राजकारणामध्ये नवा नाहीये. मतांचं गणित जुळवण्यासाठी हा संपूर्ण प्रकार केला जातो. आता वांद्रे येथील जे सोफिटेल हॉटेल आहे ते भाजपाकडून बुक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर दुसरं हॉटेल म्हणजे शिवसेना ठाकरे गटाकडून जे आहे वांद्र्यातीलच हॉटेल ग्रँड हयात हे बुकिंग करण्यास देखील सुरुवात झालेली आहे अशी देखील माहिती समोर येते. एकंदरीतच घोडेबाजार आणि जो हॉटेल पॉलिटिक्सचा मुद्दा आहे प्रकर्षाने आता या काही दिवसांमध्ये तुम्हा आम्हा सर्वांना चर्चेमध्ये येताना पाहायला मिळेल.
आम्ही असं ठरवलंय काल की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र मुंबईत आणणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना मुंबईत निवास व्यवस्था नाही. नवीन आमदार आहेत, जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते, पण ग्रामीण भागातून गडचिरोलीपासून चंद्रपूर, नांदेड नवीन आमदार निवडून येणार, ते मुंबईत राहणार कुठे एकत्र? त्यांची निवास व्यवस्था आम्ही एकत्र करावी असा एक आमचा काल निर्णय झालेला आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी मॅजिक फिगर आहे एकशे चौवेचाळीस. आता महायुती असो किंवा महाविकास आघाडी ही मॅजिक फिगर गाठू शकेल का? कोणाचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येतील, कोण पुढे जाईल, कोण मागे राहील, या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी काही तासामध्ये स्पष्ट होतीलच. मात्र आपले जेवढे जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, जेवढे जास्त आमदार निवडून येतील तेवढाच आपल्याला फायदा होईल आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा करणं तेवढं सुलभ आणि सोपं जाईल. अशा प्रकारचं जी चर्चा आहे किंवा रणनीती जी आहे ती प्रत्येक पक्षाकडून आखली जाते आणि याच पार्श्वभूमीवर कोणताही आमदार फुटू नये, पळवापळवी होऊ नये, घोडेबाजार होऊ नये यासाठी महाविकास आघाडीकडून तर प्रयत्न केले जात आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सोफिटेल हॉटेल हे भाजपाकडून बुक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर दुसरीकडे मुंबईमधील अनेक पंचतारांकित असे हॉटेल आहेत, मग ते हॉटेल ओबेरॉय असेल, ताज लँड एंड्स असेल, यासह अनेक पंचतारांकित हॉटेलमध्ये आमदारांना ठेवण्याची सोयी सुविधाही केली जाते. आणि अशा प्रकारे जे आहे आता हॉटेल पॉलिटिक्स आणि जे घोडेबाजार आहे हा खेळ संपूर्ण सत्तेचा समोर येताना पाहायला मिळेल. मात्र शेवटी सत्ता स्थापनेच्या शपथविधीमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार, सत्ता स्थापनावर दावा कोण करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.